आज आपण खूप सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी चमचमीत आणि झणझणीत मसाला भरली वांगी कशी बनवायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी अमृता, तुमचं स्वागत आहे annapurna_amruta यूट्यूब चॅनलमध्ये. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. अगदी गावरान पद्धतीने आपण हे वांगं बनवणार आहोत, तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बाजारातून पावशेर वांगी आणलेली आहेत. वांगी आणताना मीडियम छोटीच आणावीत, मोठी आणू नाहीत. आणि वांग्याला असे काटे असावेत. ज्या वांग्याला काटे असतात ते वांगे खायला चविष्ट असतात. इथे एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे. जे वांगे आणलेले आहेत त्याच्यावरचे सर्व काटे काढून घ्यायचेत. जर काटे राहिले तर खाताना आपल्या दाताखाली येऊ शकतात, म्हणून सगळे काटे काढून घ्यायचेत. आणि त्याला उभे असे दोन काप करून घ्यायचेत, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये आळी वगैरे काय आहे ते दिसते. शक्यतो वांग्यामध्ये आळी खूप असते, म्हणून असे काप करून घ्यायचे. आणि शेवटचं देठ कट करून घ्यायचे. कट करून झालं की मिठाच्या पाण्यात हे वांगी अशीच भिजत ठेवायची. त्याने काय होतं की वांगी काळी पडत नाहीत. आणि असं साईडला ठेवून द्यायचे. मसाला वांग बनवण्यासाठी लागणारा मसाला बनवूया. इथे एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे भाजूनच घ्यावेत. त्याच्यामध्ये अर्धी छोटी वाटी खिसलेलं खोबरं, त्याच्यामध्येच दहा ते बारा लसूण पाकळ्या, त्यामध्येच अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा घरगुती काळं तिखट, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड. इथे मी एक चमचा किचन किंग मसाला वापरलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्येच मूठभर कोथिंबीर. हे सर्व टाकून झालं की मिक्सरला हे बारीक करून घ्यायचे. अशा प्रकारे खूप पण बारीक नाही करायचे आणि खूप जाडसर पण नाही ठेवायचं, मीडियम ठेवायचे. हे सर्व मसाला एका ताटात काढून घ्यायचा. ताटात काढून झाला की त्याच्यामध्येच बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, एक छोटी वाटी, आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. टेस्ट छान येते त्यांनी. दोन ते तीन चमचे तेल.
हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. वांग्याचा मसाला, कांदा हे छान एकजीव करून घ्यायचे. एकजीव करून झालं की मिठाच्या पाण्यात जी वांगी ठेवली होती त्याच्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. मसाला भरताना दाबून भरायचा आहे, जेणेकरून भाजीमध्ये हे वांग्यातला मसाला सुटणार नाही. तर हे अशा प्रकारे वांग्यात मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथं सर्व वांगी मी भरून घेतलेली आहेत. राहिलेला मसाला आपण भाजीत वापरणार आहोत. इथं गॅसवरती एक कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये चार चमचे तेल. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याने टेस्ट छान येते. जे वांगी आपण भरली होती ती भरलेली वांगी ही तेलात टाकायची आहेत. जो आपण मसाला ठेवला होता तो वांग्यावरती टाकायचा आहे आणि तो वांग्यावरती टाकून झाला की उलटण्याच्या साहाय्याने ही सर्व वांगी तेलात परतून घ्यायची आहेत. परतताना ही वांगी वर खाली करायचेत. वर खाली करून झाले की त्याच्यावरती झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं मध्यम गॅसवरती असंच ठेवायचे. चार ते पाच मिनिटांनी सर्व वांगी तेलात छान परतलेले आहे आणि त्याचा कलर पण चेंज झालेला आहे आणि मसाल्याला तेल पण छान सुटलेलं आहे. ही वांगी अशी परतून झाली की त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचे. इथं मी दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. गरम पाण्याने भाजीला तरी छान सुटते आणि वांगं चविष्ट पण होतं, म्हणून गरम पाणीच वापरायचे. हे मिक्स करून झालं की ह्या भाजीला उकळी आणायची आहे. उकळी आली की त्याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनटं मध्यम गॅसवरती हे वांगं शिजून घ्यायचे. तर तुम्ही दहा मिनिटांनी बघू शकता वांगंही छान शिजलेलं आहे, तरी पण सुटलेले आहे आणि असं हे आपलं चमचमीत वांगं तयार झालेलं आहे. त्याच्यावरतीच थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि हे वांगं सर्व करायचे. हे वांगं तुम्ही चपाती, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबरही खाऊ शकता. सकाळची तुम्हाला खूप गडबड असेल तर असं झटपट तयार होणारं वांगं तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. तर आपलं हे चमचमीत आणि झणझणीत मसाला भरली वांगी तयार आहे.